महाराजांना खूप सुंदर प्रमाण दिलं. कोण तरणाय, वय किती आहे? 67 वय, पाये साथ द्यायना त्यांना, तरी सुद्धा हे असे भाग्यवंत आहेत. आपला नवरदेव Dj पुढे नाचायला. 12 वाजून 45 मिनिटाच्या गोरज मुहूर्तावर विवाह करायचं योजलंय आणि 4:30 वाजेपर्यंत आपला नवरदेव घोड्यापुढं नाचायला. अरे घोड्यात तुझं लग्न आहे का त्या घोड्याचं लग्न आहे? 4 वाजले, म्हातारे कोतारे ज्यांना बीपी झाला होता, शुगर झाला होता, ते आशीर्वाद द्यायला आले होते, पण आता शिव्या द्यायला लागले. देवाच्या आशीर्वादानं संसार सुखी होत नसतो, लक्षात ठेवा. माणसाच्या आशीर्वादानं सुखी होतो. आणि म्हणून म्हातारे कोतारे आपल्या मंगल कार्यामध्ये आले पाहिजे, पण त्यांना आणून बसवले आणि आपला नवरदेव नाचायला लागला. त्याला बोलायला गेले तर ते म्हणलं एकदाच होतंय, मग आमचे काय चारदा चारदा झाले बाई. नवरदेव बजाव. नवरदेवाच्या नरड्याला कोरडं पडलं, मित्र पळत पळत गेला. मित्र वनव्यामध्ये गार बिसलरीची बॉटल घेऊन आला. नवरदेवानं बिसलरीची बॉटल पिली आणि काय वल्ली टाकलेली होती त्या बॉटलमध्ये कळालं नाही. नवरदेवाची जीभच जड झाली. अगोदर नवरदेव म्हणायचा बजाव, एकाच बॉटलनी म्हणायला लागला बजाव. दुसऱ्या बॉटलला तर आपला नवरदेव जलचर प्राणी झाला, गटारीत पडला. कसा तरी उचलला मित्रानं, बहुल्यावर उभा केला. नवरीनं हे सगळा धिंगाणा बघितला. बापाचे संस्कार होते म्हणून माळ टाकेपर्यंत तिथं थांबली, पण जाती येतीला गेली, परत आयुष्यात त्या दारात आणि त्या घरात कधी आली नाही. मग ह्या बबड्याची माय सांगायला लागली सगळ्याला, नाही तिला मिस कॉल यायचे ना. अगं तुझ्या पोटी मिस कॉल लागलाय, लक्षात घे, असलं जन्माला घातलं तू. आपले काय बापजादे वेडे होते का? मुहूर्त कशाला निवडलाय? लक्षात घ्या, संसार पैशानं सुखी होत नसतो, संसार चारित्र्यानं सुखी होत असतो. म्हणून चारित्र्य संपन्न असणाऱ्या तुकोबारायांचा संसार सुखी झाला. पांडुरंगाला शिव्या देणाऱ्या आऊसाहेब तुकोबारायानं मुखामध्ये अन्न घातल्याशिवाय स्वतः एक घासही खात नव्हता. चांदी माणिक मोती सगळे वाटले हो. पहिला मराठी माणसाची पहिली कर्जमुक्ती करणारा राजा या भूमीत जन्माला आला, ज्यानं आपल्या वाट्याचं सावकारीचं बाड इंद्रायणीमध्ये सोडून दिलं, एकही बॅनर न लावता.
आता अन्नदान होतंय 12 रुपयाचं आणि बॅनर लागतंय 1200चं. म्हणून आपल्याला नरकातही जागा नाही, कारण ते यम सुद्धा म्हणते ये मॉडेल हमको नहीं चाहिए. म्हणून वावळ महाराज जेव्हा मरेल आणि त्याच्या पोराला वाटलं की याची माती आपण पवित्र संगमावरती नेऊन सोडावी, तर तिथं सुद्धा त्याच्या मुलाबाळांना पाटी दिसणार आहे. इथं अस्थि विसर्जनास मनाई आहे. किती पाप. धर्मराजानं फक्त म्हणावं नरो वा कुंजरो, आणि स्वर्गाच्या दारात गेल्यानंतर त्याचा अंगठा गळून पडावा. इथं आपलं काहीच जाईना देवापर्यंत. जिथं वावळ महाराज पुरला तिथं लोक राम राम म्हणायला लागले. आणि माझ्या रायगडावर येऊन पहा, जिथं शिवरायांना अग्निसंस्कार दिला तिथं 90 वर्षाचा म्हातारा वरती जातो, 4500 फुटावर जातो आणि महाराजांना मुजरा घालतो. करणी ऐसे करिए कि नर का नारायण बन जाए. अरे तू आया जगत में लोग हसे हम रोए. अरे कहत कबीरा करणी ऐसे करिए कि जब पधारो परलोक में, अरे हम हसे लोग रोए. म्हणून मरावे परी कीर्ती रूपी उरावे. मायबापानो, आज ज्या महापुरुषाच्या पुण्यस्मरणार्थ हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे, असे परमपूज्य गुरुवर्य हरिभक्तपरायण वैकुंठवासी मोठे बाबा विठ्ठल महाराज चौधरी यांच्या पुण्यस्मरणार्थ आणि वारकरी शिक्षण संस्थेच्या शताब्दी निमित्त लक्षात ठेवा, आळंदीमध्ये वारकरी शिक्षण संस्था उभी राहिली म्हणून 900 वर्षाची परंपरा आजही जिवंत आहे. लग्नात पत्रिका द्यावी लागते, इतर संप्रदायात दारात बोलायला जावं लागतं, पण महाराष्ट्रातला एकमेव असा वारकरी संप्रदाय आहे जिथं निमंत्रण पत्रिका नसते आणि एकमेकाचं तोंडही न पाहणारी माणसं या नारदाच्या गादीपुढं येऊन बसतात. एवढी ताकद या संप्रदायाची आहे. आणि ही परंपरा जपत असताना मराठी माणसाच्या मनाला उभारी देणारं वारकरी संप्रदायाचं वैभव म्हणजे आपली वारकरी शिक्षण संस्था. जोग महाराजांच्या मनामध्ये स्वप्न निर्माण झालं की चार भिंतीच्या आतही संत निर्माण केले जाऊ शकतात. पूर्वी म्हटल्या जायचं आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, पण असा एक वारकरी आपल्या महाराष्ट्राच्या सद्भाग्यात आला ज्यानं वैकुंठातून नव्हे, ज्यानं चार भिंतीच्या आत वारकरी आणि संत निर्माण करण्याचा विडा उचलला आणि आजतागायत तो निरंतरपणे चालू आहे.
गावोगाव सप्ते होतात, 4 उमऱ्याच्या गावात सुद्धा सप्ताह होतो. याच्यासारखं वैभव दुसरं कोणतं नाही मायबापानो. कारण याच करिता आमच्या संत महंतांनी अट्टहास केलेला आहे. म्हणून मनातला राग द्वेष विसरून जा. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. एकमेकांना मदत केल्याशिवाय एवढं सगळं वैभव उभा राहू शकत नाही मायबापांनो. येणाऱ्या पिढ्या तुम्ही गावाला जरी सोन्याचे उमरे बांधले तर ते उमरे विकून खातील, पण अखंड हरिनाम सप्त्याची परंपरा येणाऱ्या पिढ्यांना जर तुम्ही देताल तर ही परंपरा विकता येत नाही, हे लक्षात ठेवा. बरं, हिला गंजही लागत नाही, हिला घटही नसते, झिजही नसते. आज एवढ्या लोकात सप्ताह केला तर उद्याच्याला त्याच्यापेक्षा जास्त करणार आहे. म्हणून मायबापानो, प्रेम ना बाडी उपजे प्रेम ना हाटी विकाई. संत कबीर म्हणतात, प्रेम ना बाजारात विकल्या जातं, नवा शेतामध्ये उगवल्या जातं. आणि राजा परजा जेही रुचे शीश देईले जाई. कबीर म्हणतात, त्यागातून प्रेम निर्माण होतं. आणि इथं या मांडवामध्ये कुणी ना कुणी त्याग करतो, तो कुणाकरिता? आपल्या गावातल्या पिढ्या घडल्या पाहिजेत. आनंद वाटला. नाही तर बऱ्याच गावामध्ये म्हातारे कोतारे असतात आणि त्या म्हाताऱ्या कोताऱ्यांनाच हे म्हणतात, महाराज शिवचरित्र सांगा. आणि शिवाजी महाराज म्हणले, ते म्हणतात एक तर त्याला ऐकू येईना, महाराजाला इच्चू चावला का काय चावला, महाराज नेमका ओरडतो का? आपल्याकडे असतं करून करून दमलान देव पूजेला लागेल. लक्षात ठेवा, तुमच्या मनाची ट्रीटमेंट देणारी उपचार पद्धती विज्ञानाकडं आजही नाही आहे. मी आजच तुमच्याकडे एक व्हिडिओ पाठवला होता. एका माणसाला साप चावला, माणूस जाग्यावर मेला, 10वा झाला, 13वा झाला, पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला आणि तो रिपोर्ट आल्यानंतर कळालं साप बिनविषारी होता. माणूस विषानं मेला पाहिजे माऊली, पण तो साप बिनविषारी असतानाही माणूस का मेला? 22 दिवस ICU मध्ये ठेवला, 19 लाख रुपये बिल आलं. त्या मरणाऱ्या माणसाच्या पोरानं MD डॉक्टरचं गचुंड धरलं, म्हणला ICU मध्ये असतानाही माझा बाप मेला. आणि त्याच्या अगोदर तुकाराम महाराजांना सांगितलं, वैद्य वाचविती जीवा. वैद्यानं जर जीवाला वाचवलं असतं तर कोण ध्याती देवा? देवाला कोणी पूजलं असतं? सगळी मंदिरं पाडून लोकांनी तिथं जुगारीचे अड्डे तयार केले असते. कोरोनात व्हॅक्सिन नव्हतं, डॉक्टरांवर विश्वास ठेवणारे माणसं देवावर विश्वास ठेवू लागले. ते मनातल्या मनात डॉक्टर म्हणायचे बी पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह, हे बी कुठं मिळतच नव्हतं. म्हणून मरणाऱ्यांचा हिशोब लावा, ज्यांचा देवावर विश्वास नव्हता पॉझिटिव्ह न येताच ते मेले, आणि ज्याचा देवावर विश्वास होता तो पॉझिटिव्ह येऊन सुद्धा जिवंत राहिला. माझ्या डोळ्या देखतचा प्रसंग. माझ्या गावामध्ये वारकरी आहेत, वय वर्ष 75 वर्ष आहे. आम्ही बळीराम तात्या म्हणतो. बळीराम तात्याचा मुलगा पिंपरी चिंचवडला नोकरीला आहे. पहिल्या लाटेमध्ये या पोराची तपासणी झाली आणि ते गावाकडं पळून गेलं आणि त्याचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. त्याला आणायला गेली कोविड सेंटरमध्ये आणण्याकरिता ॲम्ब्युलन्स गेली, त्याला गाडीत कोंबलं, त्याच्या घरच्यांच्या तपासण्या केल्या, त्याच्यात बळीराम तात्या पॉझिटिव्ह आले. त्यांना हे सगळेजण उचलून त्या ॲम्ब्युलन्समध्ये टाकत होते. ते ओरडत होते, अरे मी माझा पांडुरंग एकटा राहतो मर्दांनो. पण ऐकतील ते सुशिक्षित कसले? वेल एज्युकेटेड कुणाला म्हणावं? जे कोणाचंच ऐकत नाही, ऐकलं तर बायकोचंच ऐकतं. गुरुजी बघा, कोणी बघा, तुम्ही गावात आल्यानंतर त्याच्या देवावर विश्वास नसतो. बरेच लोक मला प्रश्न करतात, म्हणे महाराज तुम्ही MA झाले, MPhil झाले, PhD झाले, bachelor of dramatics, bachelor of education अशा 5-6 डिग्र्या केल्या, मग इकडं कसं काय उकले? त्यांना वाटतं जे कोणालाच जमत नाही त्यानं हे करावं. जावे ज्याच्या वंशा तेव्हाकडे. PhDची परीक्षा मी वयाच्या 55व्या वर्षी, जो परीक्षक केवढा असतो, 55 किंवा 58 वर्षाचा जास्तीत जास्त. आपण नारदाच्या गादीवर उभा राहिल्यावर कळतं परीक्षक कधी 80 वर्षाचा असतो आणि 90 वर्षाचा असतो. 55 वर्षा 85 वर्षाची माणसं समोर बसलेली असतात. एक कविता एक शिक्षक 10 वर्ष शिकवतो, पण तरी त्याच्या तोंडपाठ होत नाही. ते म्हणतो पुस्तक काढा, कोणत्या पान चालले. एक अभंग त्याचा 10 वर्षात पाठ झाला नाही, पण अख्खी गाथा एका वर्षात पाठ करणारे शेकडो वारकरी तुम्हाला भेटतात. लक्षात, ही ताकद या वारकरी संप्रदायाची, या नारदाच्या गादीची आहे. म्हणून साप चावल्यानंतर माणूस कधी मरतो? जेव्हा तो घाबरलेला असतो. म्हणून विष नसतानाही माणूस मेल्या गेला. अरे मग हे मन घाबरू नये म्हणून अशी काही उपचार पद्धती विज्ञानाकडे आहे का? मेडिकलमध्ये जाण त्याला म्हणा द्या मला गोळी, माझं मन कधी घाबरू नये म्हणून करोडो रुपये द्या, अशी गोळी तुम्हाला मिळणार नाही. डॉक्टरला म्हणा अब्जावधी रुपये देतो, असं एखादं व्हेंटिलेटर काढ की ज्यानं माझं मन कधी कधी घाबरू नये. पण 900 वर्षापूर्वी हा इथं उपचार पद्धती उपलब्ध केली. हा मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मन चंगा तो कठोत में गंगा. हा म्हणून मनाला जर कणखर बनवायचं असेल तर एकच दवाखाना आहे आणि तो दवाखाना म्हणजे अखंड हरिनाम सप्त्याची नारदाची गादी. विठ्ठल अखंडपणे चालू असणारा आपला अखंड हरिनाम सप्ताह, 14 वर्षाची परंपरा आणि साजेसं असं हे सर्व वैभव आपण इथं निर्माण केलेलं आहे. याच्या संयोजनामध्ये महत्त्वाचा वाटा उचलणारे हरिभक्तपरायण बहिरम महाराज सेवा मंडळ व सर्व ग्रामस्थ वरखेडे, साथ संगती करीत असणारी ही सर्व सुजान मंडळी, हरिभक्तपरायण चेतन महाराज आहेत, हरिभक्तपरायण अजय महाराज, पकवाजाची सुंदरपैकी साथ संगत करणारे आणि अंधारातही कंटिन्यू वाजवणारे असे रोहित महाराज, ऑर्गनवरती छानपैकी साथ संगत करणारे. तुम्ही असा राग वाजवायला लागले की तो माझ्या प्रत्येक चरणात यायला लागला. असे चेतन महाराजांकरिता आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. साऊंड सिस्टीम सुंदरपैकी या गावामध्ये माऊली साऊंड सिस्टीमवाले असतील. आजच्या यजमान म्हणजे त्यांनी आल्यानंतर मला सांगितलं, तर इथं सांगणं उचित आहे का नाही देव जाणे, पण देवाच्या कर्मानं काय होतं हे लक्षात ठेवा. पोरगा 11 वर्षाचं आहे आणि त्याच्या मानेवरती गाठ आली. गाठ तपासल्यानंतर डॉक्टरांना कळाली 11 वर्षाच्या पोराला कॅन्सर झालेला आहे. त्याच्या मस्तकावरती ब्रह्मस्वरूप असणारे प्रमुख स्वामी महाराज यांनी हात ठेवला. उपचार तर घेत होता, पण उपचाराला साथ देण्याकरिता मन खंबीर लागतं. ते एका साधूकडून खंबीर झालं आणि दुर्दम्य अशा आजारातून जो पुढे आला आणि पुढे येऊन ज्यानं वारकरी संप्रदायाबरोबर आपल्या संप्रदायाची पताका पुढे नेण्याचा प्रयत्न केला, असे मनोहर पाटील असतील आणि त्यांचे वडील दगडू भिवसन पाटील, आजचे यजमान असणारी ही सर्व मंडळी, वेळोवेळी सगळी मंडळी जी आहे इथं अनेक जण परगावावरूनही आलेली, आमचे अविनाश महाराज असतील, आमचे साहेबराव भाऊ असतील, ही सगळी मंडळी जी आहे अनेक लांबून दूरवरून आलेली आहे. आमचे मराठे भाऊ मागच्या वर्षी भेटल्यानंतर ते म्हणले महाराज, त्याच्या अगोदरच म्हणत होते महाराज आमच्या गावाला यावं लागेल. खरं म्हणजे आमचं करंटे पण असतं की आम्हाला तुमची सेवा करायला मिळत नाही, पण तुमच्यासारख्या सुजान मंडळीपुढं नतमस्तक होतो आणि माझ्या वाट्याला जी सेवा आलेली आहे, म्हणजे मी 11 वाजून 20 मिनिटाला कीर्तन संपवणार आहे. मधले 20 मिनटं तिथं गेलेले आहेत, तेवढ्यात तुम्ही एकमेकांशी गप्पा मारून घेतलेल्या आहेत, मला कळालं आहे. आणि तेव्हा 20 मिनटं कीर्तन मी वाढवणार आहे, फक्त 1 तासच कीर्तन होणार आहे. त्याच्यात मी माझ्या परीनं हा अभंग सोडवण्याचा प्रयत्न करील. एकदा या सर्व वारकऱ्यांकरिता आपण जोरदार टाळ्या वाजवूया. लक्षात ठेवा, 7 दिवस तुम्ही महाराज बोलवता, ते महाराजांचे व्हिडिओ यूट्यूबवर बघता, तुम्हाला वाटतं लई जोरात महाराज आहे, तीच पुंगाने ते दुसऱ्या गावात वाजवत असतो. पण हे 7 दिवस वेगवेगळ्या चाली म्हणतात, वेगवेगळे प्रमाणं देतात, पण यांच्याकरिता आपल्या हातून कधी टाळ्या वाजत नाही आहेत. यांची पंचपदी होस तर रखमा आवर ग, अगं थांब, त्याचं इवळणं थांबलं की जाऊ.
महाराजाला गाता येईना एवढी साधना यांना करावी लागते, लक्षात ठेवा. पण आपल्याकडं असं असतं, जिथं पिकतं तिथं विकत नाही. म्हणून एकदा जोरदार या वारकऱ्यांकरिता जोरदार टाळ्या वाजवा. हे जे लहान लहान वारकरी आहेत यांनाही टाळ्या वाजवा. यांच्या गळ्यात जर माळा नसतील तर त्यांच्या मम्मी पप्पांना विचार करावा, माळ घातली पाहिजे. कारण देवा शपथ सांगतो, इथून पुढं फक्त माळकऱ्यांचीच लग्न होणार आहेत. नारदाच्या गादीवरून सांगायला लागलो. का सांगायला लागलो? कारण पोरीच्या बापाला विचारा कसला नवरदेव पाहिजे, ते म्हणतो निर्व्यसनी पाहिजे. तो म्हणतच नाही करोडपती जावाई पाहिजे, चांगला पॅकेजवाला जावाई पाहिजे. चांगल्या पॅकेजवाला निवडला की तो विदेशी पॅकेज टाकतो आणि आपले शेंगदाणे चकना म्हणून खातो, लक्षात ठेवा. वारकऱ्यांना आळंदीतून शेंगदाणे आणू द्या, गावभर वाटू द्या, आपलं वरखेड सगळ्या बाया बापड्या प्रसाद म्हणून खातीन एक एक शेंगदाणा. आणि दुबईतून टाकणाऱ्यानं पावशेर पावशेर शेंगदाणे आणू द्या, उंदराचं शेपूट धरावं तशी धरतील म्हणतील वत्सला काय करावं माई याचं, म्हणे गटारात टाकून द्या आणि दुसरं काय करावं. म्हणजे आजही चारित्र्यवान माणसानं शेंगदाण्याला हात लावला तर त्याचा प्रसाद होतो आणि चारित्र्यहीन माणसानं त्याला हात लावला तर त्याचा चकना होतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.